दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेनेच्या महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी गेल्या 12 वर्षांपासून बंद असलेल्या 2 जलकुंभांचे श्राद्ध घालून प्रशासनाचा निषेध केला आणि पाणी समस्येकडे लक्ष वेधले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिवाशहर महिला संघटक ज्योती पाटील आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली हे अनोखे आंदोलन करण्यात आलंय. महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत जलकुंभाचे श्राद्ध घातले, तर कार्यकर्त्यांनी मुंडन करून आणि अंतिम संस्कार करून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केलाय.
गेल्या अनेक वर्षापासून दिव्यात पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर होत आहे आणि याचा नाहक त्रास हा महिला वर्गाला होत आहे. खरं तर श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे आणि ह्या टाक्या गेल्या 12 वर्षापासून बांधून उभ्या आहेत, पण या टाक्यांचा सांगाड आहे, पण या पाण्यातून टाक्यातून दिव्या शहराला पाणी मिळत नाही. तर आम्ही हे दोन जलकुंभाचे श्राद्ध घातले. कुठेतरी प्रशासनाला याची जाग आली पाहिजे. प्रशासन याच्यात हलगर्जीपणा करतात. फक्त सत्ताधाऱ्यांची मानसिकता अशी आहे की दिवा शहराला पाणीच द्यायचं नाही.
जो श्राद्ध घातलेला आहे त्याच्या मागचं नक्की कारण काय तुम्हाला?
श्राद्ध घालण्याचं मागचं कारण असं आहे की प्रशासनाला इथल्या सत्ताधाऱ्यांना यातली जाग आली पाहिजे आणि दिवा शहराला मुबलक असं पाणी मिळालं पाहिजे. आम्ही कर भरतो, पण या कराचा पैसा कुठेतरी या जलकुंभात लावलेला आहे आणि आम्हाला या जलकुंभातून जर एक थेंबही पाणी मिळत नसेल तर आमचा नागरिकांचा कराचा पैसा हा वाया गेलेला आहे. कुठेतरी सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनाने जागा होऊन या जलकुंभाच्या लवकरात लवकर दुरुस्ती करावं, कारण तर हे जलकुंभ मला असं वाटतंय की कधी कोसळू शकतो आणि याच्यात मोठी जीवितहानी होऊ शकते.